Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
दिनांक 31 जुलै 2025 रोजी आझाद समाज पार्टी नांदेड जिल्ह्याच्या वतीने आढावा बैठक व पदनियुक्ती सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी आझाद समाज पार्टी नांदेड जिल्हा अध्यक्ष किरण सदावर्ते, नांदेड जिल्हा महासचिव विलास वाळकीकर, नांदेड जिल्हा महासचिव भीमराव हैंबते, उमरी तालुकाध्यक्ष गंगाधर गंगासागरे, अब्दुल मतीन नायगाव नेते, सय्यद अन्सार नायगाव नेते यांच्या उपस्थितीत व मार्गदर्शनात आज मुदखेड तालुका अध्यक्ष बुद्धभूषण जोंधळे, नायगाव तालुका अध्यक्ष शेख बबलू, नायगाव सोशल मीडिया अध्यक्ष शेख अफरोज व नायगाव विधानसभा अध्यक्ष बाबाराव आठवले, किशोर गजभारे, नांदेड शहर उपाध्यक्ष यांची निवड करण्यात आली. त्यावेळी उपस्थित इमाम जाउद्दीन शेख, शेख सद्दाम शेख, म्हणून दिन अंकुश कोरे, सय्यद अंजार कुरेशी, अफरोज आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट किरण सदावर्ते, नांदेड.
नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज नांदेड येथे नांदेडचे जिल्हाध्यक्ष आदरणीय किरणभाऊ सदावर्ते यांच्या नेतृत्वाखाली तालुकास्तरीय पदाधिकाऱ्यांची बैठकीचं आयोजन केलं होतं आणि या बैठकीमध्ये तालुक्याच्या नेत्यांची निवड करण्यात आली, तालुकाध्यक्षाची निवड करण्यात आलेली आहे. आझाद समाज पार्टीचे क्रांतिकारी नेते खासदार चंद्रशेखर भाई आझाद यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि आझाद समाज पार्टीचा जलवा असाच कायम राहण्यासाठी सतत किरणभाऊ सदावर्ते यांनी आपल्या पायाला भिंगरी बांधून संघटनेचं काम सुरू केलेलं आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज या ठिकाणी तालुकाध्यक्षाच्या निवडी करण्यात आलेल्या आहेत. त्या सर्वांचं मी नांदेड जिल्हा महासचिव या नात्यानं सर्वांचं मनपूर्वक मी स्वागत करतो, सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्वांना धन्यवाद देतो.
नमो बुद्धाय. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी आझाद समाज पार्टी जिल्हाध्यक्ष किरण सदावर्ते. आज दिनांक 31/7/2025. आज आम्ही नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुका अध्यक्ष व विधानसभा अध्यक्ष व जिल्हा कार्यकारिणी याची एक छोटीशी बैठक म्हणून बोलवली होती व यामध्ये आम्ही विधानसभा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष यांची सुद्धा निवड केलेली आहे व त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील. मित्रांनो, आज महत्त्वाचं म्हणजे मीटिंगचं आयोजन करण्याचं कारण असं की येणाऱ्या काही दिवसामध्येच, लागले 2-3 महिन्यामध्ये इलेक्शन आहेत व त्या इलेक्शनमध्ये आपले काही पोरं नगरसेवक झाले पाहिजे, जिल्हा परिषदमध्ये गेले पाहिजे. आपल्या आझाद समाज पार्टीचा झेंडा प्रत्येक ठिकाणी उंचावला पाहिजे. भाई चंद्रशेखर आझाद यांच्या खांद्याला खांदा लावून आपल्याला काम करायचं आहे. तर आपल्याला नुसतं रोडवर आंदोलन करून चालणार नाही, तर कुठंतरी आपल्याला इलेक्शनमध्ये भाग घ्यावा लागेल व निवडून देखील यावं लागेल व त्यातूनच आपल्याला लोकांना न्याय देता येईल. हे खऱ्या अर्थाने आज मीटिंगचं धैर्य होतं. सर्व माझे आलेले तालुक्याहून व जिल्ह्यातून उपस्थित माझ्या सर्व आझाद समाज पार्टी भीम आर्मीच्या कार्यकर्ते, माझे बंधू, सर्वांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. जय भीम, जय संविधान.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.